नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी Diploma in Pharmacy final year, डिप्लोमाचं जे सेकंड इयर पासआउट झालेले आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एम एस बी टी आणि पी सी आयच्या रूलनुसार जे काही ट्रेनिंग घ्यायचं असतं, फाय हंड्रेड आवर्सचं ट्रेनिंग, तर त्या ट्रेनिंग संदर्भात प्रॅक्टिकल ट्रेनिंग प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हाला लिहायचा असतो. त्याचं बुक तुम्हाला ऑलरेडी मिळालं असेल. तर हे ट्रेनिंग रिपोर्ट बुक कशा पद्धतीनं लिहायचं, ट्रेनिंग घेत असताना कशा पद्धतीनं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, पेशंट काउन्सिलिंग असेल, त्याशिवाय इतरही काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या देणार आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही जर फक्त ह्या हेतूनं व्हिडिओ बघत असाल की चला बाबा या व्हिडिओमध्ये कुठं काय लिहायचं आहे, कॉपी पेस्ट कसं करायचं आहे, ह्या हिशोबानं तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही. पण तुम्हाला जेन्युनली ट्रेनिंग घ्यायचं असेल आणि ॲक्च्युली हे प्रॅक्टिकल बुक कशा पद्धतीनं लिहिलं पाहिजे आणि एक भविष्यात चांगला फार्मासिस्ट बनण्याच्या दृष्टिकोनातनं काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्या दृष्टीनं हा व्हिडिओ बघत असाल तर शंभर टक्के हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सुरुवात करूया. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती आहे, ती म्हणजे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी मेडिकल ट्रेनिंग सिरीज म्हणून एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ज्यामध्ये औषध कशा पद्धतीनं डिस्पेन्स करायची, प्रिस्क्रिप्शन कशा पद्धतीनं डिस्पेन्स करायचं, त्याशिवाय त्या ठिकाणी काय काळजी घ्यायची, औषधं कशा पद्धतीने ठेवलेली असतात ती लक्षात कशा पद्धतीने ठेवायची, अशी काही व्हिडिओची सिरीज बनवलेली आहे. ते व्हिडिओ पहा, जे की तुम्हाला ट्रेनिंग घेत असताना हेल्पफुल ठरतील. आता हे जे तुमचं ट्रेनिंग बुक आहे त्यामध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता पार्ट तीन आहे तुमच्या ट्रेनिंगचा. हे बुक तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. सुरुवातीचा पार्ट आहे सर्टिफिकेटचा. हे सर्टिफिकेट आहे तेच प्रूफ असणार आहे तुम्ही ट्रेनिंग घेतलं याचा. ठीक आहे. अर्थात जी बेसिक माहिती आहे सुरुवातीला सर्टिफिकेट आहे, तुम्ही कुठे ट्रेनिंग घेताय त्या मॅडि मेडिकल संदर्भातलं, फार्मसी शॉप संदर्भातली डिटेल्स द्यायचे आहेत, ते मेडिकल शॉप कुठे आहे किंवा कोण फार्मसिस्ट आहे ज्याच्या अंडर तुम्ही त्या ठिकाणी ट्रेनिंग घेताय, हे ज्या बेसिक गोष्टी आहेत ते तुम्ही वाचून भरू शकता. त्यासाठी काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. जे मेन पार्ट आहे यामध्ये लिहायचा त्याबाबत आपण बोलणार आहोत. तर हे प्रॅक्टिकल ट्रेनिंग बुकमध्ये सुरुवातीला तुम्हाला फार्मसिस्टची ओथ दिलेली आहे. ठीक आहे, I swear by the code of Pharmacy Council of India वगैरे, ती जी ओथ आहे आपली फार्मसिस्टची ती दिलेली आहे, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाने दिलेली ओथ. त्यानंतर इंट्रोडक्शन टू ट्रेनिंग, हे ट्रेनिंग जे आहे ते का आहे, कशासाठी आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला पेशंट काउन्सिलिंग असेल, मेडिसिन डिस्पेन्स कशा पद्धतीनं करायचं याबाबत माहिती मिळावी या दृष्टिकोनातून हे ट्रेनिंग बुक आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला काही स्टुडंटच्या डिटेल्स द्यायच्या आहेत आणि इतरही माहिती तुम्हाला भरायची आहे, कुठे ट्रेनिंग घेत आहे त्या मास्टर्सचे डिटेल्स असतील, मेडिकल स्टोअरचं इंट्रोडक्शन, त्याबाबतची माहिती, या सगळ्या गोष्टी यामध्ये भरायच्या आहेत. आणि वीक वाईज अर्थात एक ते तेरा आठवड्याच्या दरम्यान तुम्हाला ते रिपोर्टमध्ये मेन्शन करायच्या गोष्टी आहेत. तर मुख्य मुद्द्याकडे वळूया आपण. ज्या सुरुवातीला डिटेल्स भरायच्या त्या तुम्ही प्रॉपरली लिहू शकता, वाचून लिहू शकता. तुमचं नाव असेल, मेडिकल शॉपची माहिती असेल तर त्याबाबत डिटेल्स आपण जाणार नाही. इथे स्टुडंटची माहिती तुम्हाला भरायची आहे. ठीक आहे, मास्टर्सच्या डिटेल्स भरायचे आहेत जिथे तुम्ही ट्रेनिंग घेताय ते.
ठीक आहे. त्यानंतर मेडिकल शॉपबाबत माहिती द्यायची आहे. ते मेडिकल शॉप कुठं आहे, त्यामध्ये आत कोणकोणते लायसन्स लावलेले आहेत. उदाहरणार्थ लायसन म्हणजे काय, त्या ठिकाणी एक F D A food and drug ॲडमिनिस्ट्रेशनचं एक लायसन असेल की जे मेडिकल शॉप उघडण्यासाठी मिळतं. लक्षात ठेवा, तुमचं फार्मसी कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला M S P C Maharashtra state pharmacy काउन्सिलकडून जे सर्टिफिकेट मिळतं ते फार्मसिस्ट सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन आहे फार्मसिस्टचं आणि ते वापरून एफ डी एकडून ड्रग लायसन आपण घेत असतो. तो दोन्हीमधला फरक आहे. ठीक आहे. त्यानंतर तिथे एफ डी एचं फूडचं पण एक लायसन असू शकतं. जर तुम्ही मेडिकल शॉपमध्ये काही फूड आयटम्स ठेवत असाल तर तुम्हाला फूडचं पण लायसन असणं गरजेचं असतं. जे वेगवेगळे लायसन्स तिथे लावलेले आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला मेन्शन करायचे आहे. आणि नियर बाय अर्थात दोनशे मीटरच्या एरियामध्ये जर समजा ते मेडिकल शॉप आहे ते हॉस्पिटल अटॅच असेल तर त्या ठिकाणी जवळचा फिजिशियन डॉक्टर असेल. शिवाय दोनशे मीटरच्या एरियामध्ये कुठले कुठले फिजिशियन्स आहेत त्यांची माहिती द्यायची, जवळपास असणाऱ्या मेडिकल शॉपची माहिती मेन्शन करायची, लेआउट प्लॅन मेडिकल स्टोअरचा आहे तो लिहायचा आहे, कशा पद्धतीने ते ड्रॉ करायचे आहे. आता लक्षात ठेवा, मेडिकल शॉपचे जे कोणी ओनर असतील त्यांनी ज्यावेळेस ते मेडिकल शॉप ओपन केलं तर मेडिकल शॉप ओपन करत असताना अर्थात मी मगाशी जे म्हणलो रजिस्टर फार्मसी सर्टिफिकेट वेगळं आहे आणि ड्रग लायसन वेगळं आहे, तर मेडिकल शॉप ओपन करताना तुम्हाला एफ डी एकडून ड्रग लायसन काढावं लागतं. तर ते ड्रग लायसन काढत असताना सुद्धा त्यांना एक मेडिकलचा लेआउट द्यायचा असतो की कशा पद्धतीनं मेडिकल शॉप असणार आहे. तर काउंटर कुठे आहे, पी सी कुठे आहे, फ्रीज कुठे ठेवलेला आहे, ड्रॉवर्स कुठे आहेत, कबर्ड कशा पद्धतीनं आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत ते लेआउटमध्ये तुम्हाला दाखवायचं आहे मेडिकल शॉप नेमकं ते एक्झॅक्टली कसं आहे ते. ठीक आहे. त्यानंतर तुमचं डेली रुटीन क कसं असणार आहे, किती वाजता जाणार आहात, किती वेळ काम करणार आहात, हे सगळं तुम्हाला या प्लॅनमध्ये लिहायचं आहे. इथे तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही ट्रेनिंग घेताय त्या मास्टरची साईन देखील त्या ठिकाणी लागणार आहे. आणि इथून पुढं मग तुम्हाला एक्झॅक्टली जो रिपोर्ट लिहायचा आहे तो पार्ट येणार आहे. अर्थात तुम्ही प्रिस्क्रिप्शन जे डिस्पेन्स करता, अर्थात कसं आहे, एखादं मेडिकल शॉप जर हॉस्पिटल अटॅच असेल तर त्या ठिकाणी कंटिन्युअसली जास्त प्रिस्क्रिप्शन येणार आहेत. आणि जर एखादं अटॅच काउंटर नसेल तर मग त्या ठिकाणी ओ टी सी प्रोडक्ट अर्थात ओव्हर the counter medications म्हणजे काय, जे मेडिसिन तुम्हाला परचेस करण्यासाठी प्रिस्क्रिप्शनची गरज लागत नाही. उदाहरणार्थ पॅरासिटेमॉल असेल आणि नॉर्मल बाम वगैरे या गोष्टी असतात तर त्या खरेदी करण्यासाठी येणारे असतात त्यांना प्रिस्क्रिप्शनची गरज नसते. अर्थात प्रिस्क्रिप्शन ड्रग जे आहेत, उदाहरणार्थ अँटीबायोटिक असतील, काही NSAID non steroidal anti inflammatory drug कॅटेगरीमधले औषधं वेगळी वेगळी जे प्रिस्क्रिप्शन ड्रग आहेत त्या प्रिस्क्रिप्शनची कॉपी तुम्हाला इथे लिहायची आहे. अर्थात लक्षात ठेवा, ज्यावेळेस तो तुमचा मेडिकल शॉपचा ओनर आहे तो ज्यावेळेस डिस्पेन्स करतो तुम्ही त्याच्या अंडर डिस्पेन्स करताय, तुम्ही स्वतः डिस्पेन्स करू शकणार नाही कारण तुम्ही स्वतः आत्ता फार्मसिस्ट नाही आहात, तुम्ही ट्रेनिंग घेताय. तर घाई असते, पेशंटला पण घाई असते, त्यामुळे तुम्हाला ते प्रिस्क्रिप्शन हे स्वतःला त्या त्यावेळी लिहून घेता येणार नाही. तर अशा वेळी त्या पेशंटची परवानगी घेऊन अशा वेळी पेशंटची परवानगी घेऊन त्याचं जे प्रिस्क्रिप्शन आहे, ज्याला आपण मराठीमध्ये औषध योजना म्हणतो, त्याचा तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. तो फोटो एका फोनमध्ये फोल्डर करून ठेवा की या दिवसातले एवढे एवढे प्रिस्क्रिप्शन आहेत आणि त्यामध्ये कुठली कुठली औषधं लिहिली आहेत. आर एक्स, आता ते आर एक्स म्हणजे काय, सुपरस्क्रिप्शन आहे प्रिस्क्रिप्शनमधलं, तुम्ही ते शिकलेले आहात आणि त्यामध्ये कुठली कुठली औषधं डॉक्टरांनी लिहिलेली ती कॉपी प्रिस्क्रिप्शनची इथे तुम्ही तुमच्या हँडरायटिंगमध्ये लिहायची आहे. अगोदर फोटो काढून घ्या, त्यावेळी तिथं लिहिणं ते शक्य नाही आहे. प्रिस्क्रिप्शनचे फोटो काढून ठेवा. ठीक आहे. ते प्रिस्क्रिप्शन किती तारखेचं होतं ते एक लिहिता येईल तुम्हाला. नेम ऑफ डॉक्टर, कुठल्या डॉक्टरांनी ते लिहिलेलं होतं, पेशंटची माहिती आहे. लक्षात ठेवा, प्रिस्क्रिप्शनचा फोटो घेत असताना त्या पेशंटची परवानगी, रुग्णाची परवानगी घेणं गरजेचं आहे, कारण एक कायदा आहे त्या अंतर्गत रुग्णाची अशी माहिती कुठेही आपण एकतर डिस्क्लोज करू शकत नाही. हे विचारायचं आहे. अर्थात काय आहे, तुम्ही ट्रेनिंग घेताय त्यांना सांगा आणि फार्मसिस्ट आहे, मला इथं लिहिण्यासाठी माहिती लागते, तर मी तुमच्या प्रिस्क्रिप्शनचा एक फोटो घेतो. एक जनरल विचारणं गरजेचं आहे, तो इथिक्सचा पार्ट आहे. ठीक आहे. तर हे आतापासून तुम्ही इथिक्स शिकणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता डॉक्टरांचं नाव, पेशंटचं नाव, एज, त्यांचं जेंडर, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी. आता क्वालिटी आणि क्वालिफिकेशन विचारलेलं आहे, सॉरी, तर काय काय डिटेल्स आहेत, तर नेम ऑफ डॉक्टर, त्या डॉक्टरांचं नाव, क्वालिफिकेशन अर्थात त्यांचं काय शिक्षण झालेलं आहे, ते एम बी बी एस आहेत का बी ए एम एस आहेत, त्यानंतर त्यांचं एम डी झालेलं आहे का, जे काही त्यांचं क्वालिफिकेशन असेल ते, पेशंटचं नाव, एज, सेक्स, जेंडर जे आहे त्यांचं ते ते लिहायचं आहे तुम्हाला. आणि डायग्नोसिस काय, त्यांना कुठल्या रोगाचं निदान झालं, म्हणजे काय त्यांना आजार झालेला आहे. फॉर एक्झाम्पल एखाद्याला टायफॉईड डिटेक्ट झाला असेल किंवा एक एखाद्याला नॉर्मल स्निझिंग आहे, शिंका येत आहेत, रनिंग नोज आहे, कोल्ड अँड फ्लू आहे, ताप आहे थोडासा, तर ह्या जे काही डायग्नोसिस जे झालेला आहे आजार तो तिथे लिहायचा आहे. आणि त्यानंतर जी औषधं लिहिलेली होती तुम्ही डिस्पेन्स केली तर त्याचं आयदर ब्रँड नेम लिहा. आता हे ब्रँड नेम काय असतं आणि जेनरिक नाव काय असतं ते मी सुरुवातीला सांगतो. आता फॉर एक्झाम्पल काय, एखाद्या पेशंटला डोलो सिक्स फिफ्टी डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं आहे, तर डोलो सिक्स फिफ्टी हे काय झालं, ब्रँड नेम झालं. त्यामध्ये औषध कुठलं प्रेझेंट आहे, त्यामध्ये पॅरासिटेमॉल प्रेझेंट आहे, तर पॅरासिटेमॉल हे काय झालं, त्याचं जेनरिक नाव झालं. तर अशा पद्धतीनं आयदर ब्रँड नेम लिहा किंवा जेनरिक नेम लिहा, चालेल. एक सोपं उदाहरण देऊ शकतो, जेनरिक आणि ब्रँड म्हणजे नेमका काय फरक असतो. लक्षात ठेवा, मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही दूध घ्या, मग तुम्ही दूध कुठलंही घेऊ शकता. तुम्ही जर पुन्हा मग दुधाच्या कंपनीचं नाव विचाराल, ते अमूलचं आहे, वारणाचं आहे, गोकुळचं आहे, हे ब्रँड नेम झालं. आणि फक्त दूध म्हणू तर ते जेनरिक नाव झालं. असा हा प्रकार आहे. ठीक आहे, लक्षात आला असेल तुमच्या नेमकं काय. डोस म्हणजे काय, आता पॅरासिटेमॉल सिक्स फिफ्टी आहे किंवा पॅरासिटेमॉल फाय हंड्रेड आहे, तर फाय हंड्रेड एम जीची जे जे काही टॅबलेट आहे त्याचा डोस किती सांगितलेला आहे, दिवसातून किती वेळा सांगितलेला आहे, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, ती टॅबलेट आहे तर ओरल रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन असणार आहे. आणि ती फाय हंड्रेड एम जी होती तो डोस झाला. फ्रिक्वेन्सी दिवसातून किती वेळा घ्यायची आहे, म्हणजे for example twice a day, दोन वेळा घ्यायचं आहे. ठीक आहे, आफ्टर मील की बिफोर मील तेही लिहायचं आहे. ठीक आहे, मोस्टली अँटासिड असतात ते थर्टी मिनिट्स बिफोर मील आपण घेत असतो. इंडिकेशन्स, अर्थात इंडिकेशन म्हणजे काय, ते औषध कुठल्या कंडिशनसाठी दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल काय, पॅरासिटेमॉल ज्यावेळेस दिलं जातं तर ते अँटीपायरेटिक आहे आणि ॲनाल्जेसिक आहे, म्हणजे काय तर ते ताप कमी करतं आहे आणि काय करणार आहे ते त्या ठिकाणी वेदना थांबवतं आहे. तर ते कुठल्या कंडिशनमध्ये कुठल्या आजारासाठी दिलेलं होतं, ते ताप आलं आहे म्हणून दिलं असेल किंवा त्याला काय डायग्नोस दिले, त्या कुठल्या कंडिशनसाठी ते औषध वापरलं जाते ते इंडिकेशनमध्ये लिहायचं आहे. अशा पद्धतीने ही माहिती भरायची आहे प्रिस्क्रिप्शनमधली. आता पुढचा जो पार्ट आहे पेशंट काउन्सिलिंग वगैरे, तर पेशंट काउन्सिलिंग आहे ते तुम्ही रुग्णाच्या लँग्वेजमध्ये पण करू शकता. अर्थात महाराष्ट्रातले रुग्ण असतील तर रुग्णांना या टेक्निकल टर्म्स आपल्या समजत नसतात, म्हणून त्यांना त्यांच्या भाषेमध्ये आपण काउन्सिलिंग करतो. पेशंट काउन्सिलिंग का गरजेचं आहे? तर ती औषधं सुरक्षितरित्या वापरली जावी, त्या औषधं वापरत असताना कुठलीही चूक होऊ नये यासाठी आहे. मुळात आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात योग्य पद्धतीनं पेशंट काउन्सिलिंग केलं जात नाही, कारण तेवढा रुग्णांना पण वेळ नसतो आणि ते तेच औषध घेऊन परत डॉक्टरांकडे जातात. डॉक्टरांना पण मुळात तेवढा वेळ नसतो. मग डॉक्टर सांगतात हा यावरती लिहिले असं असं खा. पण जर शक्य झालं तर तुम्ही त्या पेशंटला थोडासा वेळ मागून घेऊन त्याला तुम्ही समजावून सांगा, तुम्हाला ही औषधं दिलेली आहेत, हे औषधं तुम्हाला जेवणा अगोदर घ्यायची आहेत, ही औषधं जेवणानंतर घ्यायची आहेत, ही औषधं पाण्यासोबत घ्यायची आहेत. कधी कधी काही व्हिटॅमिन डीचे जे सॅचेट्स असतात पावडर फॉर्ममध्ये किंवा टॅबलेट्स असतात त्या तुम्हाला कॅप्सूल फॉर्ममध्ये पण ते भेटतात, तर ते तुम्हाला कधी कधी आठ दिवसाच्या अंतरानं घ्यायचं असतात. अँटीबायोटिक आहेत, अझिथ्रोमायसिन आहे फाय हंड्रेड आणि टू फिफ्टीमध्ये पण आहे, फाय हंड्रेडच्या तीन टॅबलेट असतात हां आणि अडीचशे एम जीच्या सहा टॅबलेट्स असतात. तर त्यांना तो डोस कंप्लीट करायचा आहे. तुम्ही अर्ध्यातच अँटीबायोटिकचा डोस बंद केलात तर पुढे भविष्यात त्याचा रेजिस्टन्स होऊ शकतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते रुग्णांना समजावून सांगणं गरजेचं आहे तुमच्या भाषेत. त्यामध्ये टेक्निकल टर्म्स यूज करण्याची गरज नाही, त्यांना सोप्या शब्दात सांगा का खाणं गरजेचं आहे वगैरे. हा रुग्ण समुपदेशन अर्थात ज्याला आपण पेशंट काउन्सिलिंग म्हणतो तो पार्ट आहे. अर्थात आता तुम्हाला रिपोर्ट लिहिण्यामध्ये आणखीन एक पार्ट लिहिता आहे, तो म्हणजे काय, report on patient registration and what prescription handling. आता प्रिस्क्रिप्शन हँडलिंग म्हणजे काय? आता बघा, ते जे मेडिकल शॉप असेल त्यामध्ये एखादा सॉफ्टवेअर असेल, त्यामध्ये तुम्ही रुग्णाची माहिती सगळी लिहून घेणार आहात. आता प्रिस्क्रिप्शन हँडलिंग म्हणजे काय? प्रिस्क्रिप्शन हँडल करता म्हणजे काय, सुरुवातीला तुम्ही रुग्णांकडून ते प्रिस्क्रिप्शन, ज्याला आपण मराठीत औषध योजना म्हणतो, ते घेतो. प्रिस्क्रिप्शन तुम्ही एकदा घेतलं, प्रिस्क्रिप्शन घेतल्यानंतर तुम्ही काय लगेचच औषधं देता का? सुरुवातीला ते प्रिस्क्रिप्शन पाहता, त्यामध्ये कुठले कुठले ब्रँड नेमनं औषधं लिहिली आहेत का, की जेनरिक नावानं डॉक्टरांनी लिहिलेली आहेत. मग तुम्ही ॲनालाइज करता की आपल्या मेडिकल शॉपमध्ये ते औषधं अवेलेबल आहेत का, शिवाय ते औषधं बरोबर आहेत का. समजा दोन वेगळी वेगळी औषधं कुठलीही दिलेली असतील, उदाहरण एक देतो, काही औषधांचे इंटरॅक्शन होतात. व उदाहरणार्थ काय आहे, कॉम्बिफ्लम जे आहे ते ज्यांना अस्थमाचा त्रास आहे अशा रुग्णांमध्ये आपण ते देऊ शकत नाही. अशा ज्या काही कंडिशन्स आहेत ह्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि प्रिस्क्रिप्शन हँडल करत असताना तुम्ही त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. समजा एखादा पर्टिक्युलर ब्रँड आहे तो तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे, पण त्याला सबस्टिट्यूट दुसरा ब्रँड जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही त्याला ते समजावून सांगू शकता की आमच्याकडे हा हा पर्टिक्युलर ब्रँड नाही आहे, पण दुसरा ब्रँड किंवा तेच औषध जेनरिक स्वरूपात अवेलेबल आहे, त्यामध्ये पण तेच औषध आहे, तसंच परिणाम करणार आहे. हे समजावून सांगणं, रुग्णांना समजावणं म्हणजे प्रिस्क्रिप्शन हँडलिंग हे काही फक्त औषध देणं, घेत तुमच्या कबर्डमधून औषध काढणं, ते देणं आणि त्या पेशंटकडून पैसे घेणं इथंपर्यंतच तो मर्यादित भाग नाही आहे. तर ते प्रिस्क्रिप्शन घेणं, त्यामध्ये काही मिस्टेक्स एरर नाही आहेत ना, ते औषध आपल्याकडे अवेलेबल आहेत का, ते दिल्यानंतर त्यांना ते समजावून सांगणं कसं घ्यायचं, हा सगळा प्रिस्क्रिप्शन हँडलिंगचा पार्ट आहे.
अशा पद्धतीनं हे सगळं तुम्हाला यामध्ये भरायचं आहे. पेशंट काउन्सिलिंग, प्रिस्क्रिप्शन हँडलिंग हा सगळा पार्ट आहे. हे सगळं भरून झालं की मग तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या ट्रेनिंग मास्टर जो आहे त्याची साईन असेल, कॉलेजचं प्रिस प्रिन्सिपलचा स्टॅम्प, या सगळ्या गोष्टी याच्यावरती येणार आहेत. आणि सगळं ट्रेनिंग बुक नाही तर ह्याचं सर्टिफिकेट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि केवळ लिहायचं, कोणी लिहिलं आहे म्हणून तेच कॉपी करून लिहिण्यापेक्षा थोडंसं अभ्यास करा, ते प्रिस्क्रिप्शनचे फोटो काढून घ्या आणि वन बाय वन थोडासा स्टडी करा. ॲक्च्युअली खऱ्या पद्धतीने ज्यावेळेस ट्रेनिंग घ्याल त्यावेळेस एक तुम्ही चांगला फार्मासिस्ट बनाल. आणि फार्मासिस्ट देखील आरोग्य यंत्रणेचा भाग आहे, आपण देखील हेल्थ केअर प्रोफेशनल आहोत, त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने हे ट्रेनिंग बुक तुम्ही लिहाल. आणि आशा करतो मी जी माहिती दिली आहे ती तुम्हाला हेल्पफुल ठरली असेल. शिवाय त्या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक प्लेलिस्ट देतो आहे मेडिकल ट्रेनिंग सिरीज, त्या ठिकाणी जे व्हिडिओ आहेत ते देखील निश्चितच तुम्हाला खूप हेल्पफुल ठरतील याची मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. ते व्हिडिओ देखील बघा. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आणखीन एक, एक्झिट एक्झामच्या बाबत जी सगळीकडे चर्चा चालते, तर एक्झिट एक्झाम कधी होईल माहीत नाही, पण दरम्यानच्या काळात तुम्ही जर ट्रेनिंग कंप्लीट केलं तर ती एक्झिट एक्झाम होईपर्यंत तरी तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. मग ते एक वर्ष असेल किंवा काही ठराविक काळासाठी का असेल ना, तुम्हाला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे मिळणार आहे. व्हिडिओ खूप लेंदी होत चाललेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. थोडासा आजूबाजूला पण नॉईज आहे, तरी देखील मी माझे पूर्ण एफर्ट्स टाकलेले आहेत तुम्हाला हे ट्रेनिंग बुक रिपोर्ट कशा पद्धतीनं लिहायचं आहे याच्यासाठी. सो खूप खूप धन्यवाद. Thank you.